अय्या मन्नो, मन्नो, तू माझी वाट बघत लष्टातच थांबली का? अले देवा, बल बल, मी धावून आली तिकडून बाहेरून.
किती टक्केवारी माझी?
ही आपली रानू, आज तिला गवत नाही, उष्टावळ आणली कुठनं तरी आजीनं.
गवत खानवर उष्टावळ खायला लागली रानू.
होय, मी आत्ता आली त्याच्यामुळं मला माहित नाही.
हा, साव साधू आहे ती रानू.
म्हण बाला, तुला काय पाहिजे? म्हण बाय बाय. हा चिव.
अगं आमचं काय हाय का नाही?
तुमचं काय नाही, थांबा आता, आता राणीला बोलू दे. रानू,
मला लईच डेंजर भूक लागली.
रानू बाय, खांद्यावर हात काढ.
मला भूक लागली.
घरात
का?
जा की, मला बोलायचं इथं राणीला.
हा बोल की. सरडीला किती टक्के पडले?
मग आज नातीचा रिझल्ट लागलाय.
छान आहे, मला आनंद आहे.
एक डान्स हो जाय. अग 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 अग. किती टक्के पडला रिझल्ट? रिझल्ट किती टक्के आला?
किती टक्के का?
68.80.
68 85.
शाबास, 68.80.
68.80.
हा, तर हा रिझल्ट आलेला आहे आणि खूप तिच्या चेहऱ्यावर ते तुम्ही आनंद बघत असाल, आनंद बघू शकत असाल.
पण मी सॅड आहे.
अगं माराल उडी.
आई हसते पण मी सॅड आहे. मला 70 पाहिजे.
75-80 पुढं पाड. तू विचार कर, तू कॉपी न करता मनानं एवढं छान प्रयोग करून सुटली.
अगं हसण्याची मम्मी पप्पा बी ऐक.
चला मन बाला, चलो घर को. आई कुठे गेले? हाय घरात. राणी माताला आज गवत असलं वाळलं कुळलं चांगलं.
मनीचे बघ की काय चाललंय.
50 रुपयाचा गवत आणलाय की मी.
पन्नासाच.
हा,
ये बहुत है, इसके लिए मारती है. तर
त्यांना बाजार दाखवायचा आहे.
काय
बाजार दाखवायचा आहे आता.
अयो, ऐकणार होय तू?
हो, ऐकणार.
आजीच्या शिव्या खाणार का मग?
हो, खाणार.
आजी दांडकच घेऊन बसते.
एक्सक्यूज मी मम्मी काल काय म्हणली होती? सकाळ राणीची हकलपट्टी आहे म्हणली होती.
मग तिनं मारलं कशाला मला?
आज सकाळ उठली नादात होती.
राणीनं मला कशाला मारायचं? तिनं मारलं म्हणून तिला मी धमकी टाकली, तुला इकतच असते म्हणून.
रागाला गेलती कसली बघत नव्हती तिच्याकडे.
राणो बघा राणी खाते गवत वाळलं.
मामा.
मग आता एन्जॉय, पार्टी बिर्टी, पेड बिड आपल्या ऑडियन्सला.
पार्टी देणार की. 10 नंबरीची बिर्याणी.
अयो बोंबला.
नाही नाही, 12वीला जावा.
हा गा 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 गा.
12वीला जाईल, 12वीला जाऊ, 75च्या पुढं पाड ना तेव्हा पार्टी देणार आहे.
बर.
आता सध्या तर सॅड आहे.
चल हाल, आमचं आता चालू करू दे.
जा की ते.
कुठं?
कुठं कुठं?
एवढं तिथं घर
कुठं निघलं सापाचं पिलू?
तिथं
तिला कंटेन गावला की
मी ना हसणं बघत बसले.
छी आणि हसना वगैरे बसला होता.
सापाचं पिलू गावलं?
एवढंच होतं एवढं.
कुठं होतं?
नाही नाही, एवढं बघ एवढं.
कुठं होतं? अरे कुठं होतं?
जा की भुके गेली
वाड्यात.
वड्यात.
सगळी.
चलो डान्स करो दीदी के रिझल्ट पर. डम चिटपंग डम चिटपंग डम चिटपंग डम चिटपंग अगं अगं डम चिटपंग.
दीदी की दाख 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 दाखव दीदी दिसते.
अंगात यायला लागलं. चला मग ही खुशखबरी सर्वांना आपण देऊया. व्हिडिओ किती शेअर करायचा ती करा. आई येडेश्वरीच्या कृपेनं आज राजनंदिनी साठे यांचा निकाल लागलेला आहे 68.80%. तर तुम्ही एन्जॉय करू शकता, पार्टी मागू शकता राजनंदिनी यांना. तर तुम्ही पार्टीसाठी कमेंट करा, पार्टीसाठी कमेंट करू शकता.
नो पार्टी नो वार्टी 70च्या पुढं. नाही नाही, तसं मम्मीच्या फॅमिलीसाठी मी देऊ शकते.
मनो मनो मनो, तू काय झालं? तू का बसली एकटी? ए मनो, तू बोल ना प्लीज. ए चला का तिची लेकरं आणू, चला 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 चला, तिची लेकरं आणू चला. हो बघ आले पळत, लेकरं आणू म्हणले. दादी काय करते? तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपला रिझल्ट चांगला लागलेला आहे, अपेक्षापेक्षा जास्त मार्क पडली आणि माझे तर अपेक्षा जास्तच होती, पण आता एवढी वेळ झालेला आहे. तर नंतर नेक्स्ट टाइम मस्तपैकी जोरदार प्रयोग करू आणि सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न करू. तर आता सध्या सगळ्यांना माझा बाय बाय.